सूर्यदेवतेला नमस्कार करून.
हाय हाय.
त्याला आदित्यचा कॉल येतोय करेक्ट आन्सर सांगायला.
हाय, नमस्कार, मी आहे देवांग विथ डब्ल्यू.
आणि मी आहे मंजित विथ एन एन.
नमस्कार, आम्ही परत घेऊन आलोय Dandigool, खास करून या G S T two point O निमित्त. जर तुम्हाला या प्रश्नांचे उत्तर माहिती असतील तर नक्की कॉमेंट्समध्ये सांगा. चला सुरू करूया मग. विचार करा की तुम्ही दोन हजार सतरामध्ये आहात. तुम्ही पाच, बारा, अठरा आणि अठ्ठावीस टक्के GST भरतायत. आज तुम्ही दोन हजार पंचवीसमध्ये पोहोचलात. तुम्ही कुठले दोन स्लॅब्स पे करणार आहात GSTचे?
एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड.
मी होतो पहिला.
मी सतरा मध्ये भरायचो नाही पहिलं तर.
आम्ही भरणार की
आता तू कोणते भरणार?
पाच टक्के,
शून्य,
पाच आणि अठरा
आणि अठरा टक्के.
अठरा
आणि जो काय उरलेला टक्के स्लॅब आहे.
प्रश्न काय होता?
मला फक्त अठरा टक्के माहिती होतं.
आणि चाळीस.
हा अभ्यास करून आलाय.
तर ऍक्च्युली हा पॉइंट मी तुम्हाला दोघांना देते.
अरे मी बेल मारल्यावरती मला मिळायला पाहिजे असं असतं हे गेम, तुम्हाला माहित नाहीये.
आता मी तुम्हाला काही ॲक्टिव्हिटीजचं नाव सांगणार आहे. तुम्ही मला सांगायचं आहे की कोणाला सगळ्यात जास्त GST लागू होणार आहे आणि कुठल्या ॲक्टिव्हिटीला सगळ्यात कमी. Betting, casinos, I P L matches आणि गॅम्बलिंग.
एक मिनिट हा, याच्यात गॅम्बलिंगला सगळ्यात जास्त लागू शकतो.
गॅम्बलिंग वरती टॅक्स लागतो?
मग
I P L मॅचेसला सगळ्यात कमी. हम्म?
आणि काय बोलले, I P L? I P L काय? सॉरी,
I P L आपलं ते cricket cricket.
I P L, betting, casino, gambling.
पहिले तर या गोष्टींवरती GST लावलाय हेच पटत नाहीये मला.
कसिनो आणि गॅम्बलिंग मध्ये फरक काय आहे? गॅम्बलिंग तिकडे पण होतं कसिनो मध्ये.
Good point.
कोणते होते? बेटिंग,
सगळ्यांना फोर्टी पर्सेंट लागणार.
पण हे इलिगल आहे ना?
एक्सपिरियन्स
ना, मला लागलं होतं.
अच्छा.
I P L betting.
मला उत्तर द्यायचं आहे याच्यावरती.
तुम्हाला यावर सांग सांगू इच्छितो.
मला वाटतं सगळ्यांवरती सेम लागणार. It is a trick question is what I feel.
या सगळ्या लक्झरी ह्याच्यामध्ये येतात आणि त्यांच्यावर चाळीस टक्के GST लागणार आहे.
कोण सगळ्यांना सेम आहे का?
हा.
बेटिंग आणि अरे काय सांगितलं नाही तिने, काही सांगितलं नाही. बेटिंग आणि गॅम्बलिंग.
ए, फालतू आहेस तू.
तिने काय सांगितलं की क्रम सांगायचा. सो क्रम सांगा, आम्ही तीन जण तर बरोबर सांगितलं.
क्रम इथे ना क्रम का अ, हेच नाहीये क्रम.
You're right.
ए यार, हे काय चीटिंग आहे यार, शी.
दोन हजार सतरामध्ये GST जेव्हा लागू झाला त्या एका टॅक्सनी किती टॅक्सेसला रिप्लेस केलं?
अरे
तीस.
मी ठोकणार आहे.
हा, मग हे नंबर सांगायचं आहे.
नंबर हा.
किती ह्याला रिप्लेस केलं? सो
सहा,
तीस,
पंधरा,
ना
सात,
दोन ते तीन.
As far as I know पाच आहेत.
अरे हे फिक्स आहे रे.
सतरा लावत होते, सतरा.
सतरा, दोन हजार सतरा पासून सुरू झालं.
एक मिनिट, मग असं असेल तर मग जरा प्लीज जरा नाव पण सांग कुठली कुठली.
Excise duty.
तो क्वेश्चन तिने विचारला नाहीये, नाही तर मी नक्कीच सांगितलं असतं.
वॅट.
येत नाही, तुक्का मारते.
तर हे बघ. नाही, हे बघ.
हा काहीही बोलतो भाई, प्लीज फॅक्ट चेक करा.
भाई, कन्व्हिक्शननी बोललोय मी, त्याच्यासाठी मला मार्क मिळायलाच हवे.
कल्पना करा.
कल्पना यार.
तुझी वेगळी कल्पना चालू होते.
असं नाही.
किसकी याद दिला?
कल्पना, ती फोन उचलत नाही आता.
की तुम्ही ऑफिसहून घरी जाताय. आधी रिक्षामध्ये बसता आणि मग मेट्रो आणि लोकलमध्ये प्रवास करतात. घरी जाता जाता तुम्ही दूध आणि ब्रेड पण पिकअप करतात आणि मग घरून फोन येतो की काही पेन्सिली आणि शार्पनर पण पिकअप करून घे. आता घरी पोहोचता पोहोचता तुमच्यावर किती GST लागू झालाय?
मेट्रोने गेलो, रिक्षाने गेलो.
हा.
हा रे.
रिक्षा, मेट्रो.
ऑटो मिळणं, मेट्रो मध्ये जागा मिळणं, लोकल मध्ये जागा मिळणं, त्याच्यानंतर एवढ्या गोष्टी आणणं, हा काय स्विगीवाला आहे बाई.
जागा मिळणं. एक्झॅक्टली. अरे.
पाच टक्के GST लागणार जीवन आवश्यक वस्तूंवरती.
शून्य टक्के. बट I am also थोडा कन्फ्युज because या गोष्टी एफ एम सी जी मध्ये पडतात आणि एफ एम सी जी वर बहुतेक पाच टक्के आहे.
शून्य टॅक्स भरतोय.
झिरो टू फाय पर्सेंट मध्ये येतो, so I was right initially.
Zero मध्ये येणार आहे.
पण
हो, लॅक ऑफ नॉलेज.
हे जे टॅक्सेस आहेत नवीन GSTचे, ते केव्हापासून लागू होणार आहेत?
फायनान्शियल इयर आपला असतो ना, मार्च ते एप्रिल.
मार्च ते एप्रिल वाला.
मी कॉमर्स सोडले खूप वर्षापूर्वी आणि आता मला नंबर्स बघितले की जरा असं चक्कर होते.
So what?
येते मला.
ह्या म्हणजे ह्या आता चालू आहे तो की पुढच्या?
पुढच्या वर्षीपासून लागू होणार.
चूक.
मला वाटलं आतापासून लाग.
बावीस ना?
तारीख मी आत्ता विसरतोय, पण ती कदाचित बावीस किंवा पंचवीस सप्टेंबर अशी आहे.
नाही, बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून.
अच्छा, आता.
सप्टेंबर पासून.
बर्थडे असतो माझ्या भाच्याचा, म्हणून लक्षात आहे मला.
बरोबर. या चहाबद्दल मला विशेष टिप्पणी करायची आहे.
सॉरी, पण ही कॉफी आहे.
अच्छा, ठीक आहे.
तुमच्या समोर आम्ही काही आयटम्स ठेवले.
आहे ना?
या गेममध्ये जो कोणी पाच सेकंदात असे दोन आयटम्स उचलणार ज्याच्यावर सगळ्यात कमी GST लागणार आहे, तो हा पॉइंट जिंकणार.
नंतर.
To one.
मी जिंकले कारण हे फ्रूट ज्यूस आहे.
My first thought was going for this and chocolate.
शेववरती लागेल जास्त टॅक्स, तेल असतं ना त्याच्यात.
फ्रूट ज्यूसवर I think की कोल्ड्रिंकपेक्षा आणि कॉफीपेक्षा कमी GST असू शकतो.
आपल्याला मिक्सिंगला कोक लागतं, कोक हे असेन्शियल मध्ये येतं.
मला वाटतं की मला शेव आणि ते उचलायचं होतं, पण मी ते नाही उचललं कारण की ते
Okay, so it is about packed items and बाहेरचे आयटम्स.
त्यांनी ब्रँडेड मुळे फक्त घेतलं.
हे असेच पण मिळतात, हे करून घ्या, ते करून घ्या.
मैं टैक्स खा रहा हूँ जो मैं नहीं भरा है.
हे असेन्शियल आहे.
मिक्सिंग समोर मी काहीही बोलणार नाहीये.
तुम्ही नुकतीच एक लाईफ इन्शुरन्स पॉलिसी आणि काही लाईफ सेव्हिंग औषधे विकत घेतलेत. तुम्हाला अतिरिक्त किती GST भरायला लागणार आहे?
औषधांवर पाच टक्के हे मी वाचलेलं आहे.
इन्शुरन्सवर तर नाही लागायला पाहिजे यार, तिथे पण टॅक्स होणार म्हणजे काय?
हा लावायला नाही हवा is what I am thinking, कारण जर का तुम्ही एखाद्या माणसाच्या जगण्यावरती
फाईव्ह पर्सेंट लागणार आहे.
मला एटीन वाटतं.
I tell you again, zero टक्के.
सुद्धा शून्य टक्केच असायला हवा.
पाच टक्के.
झिरो.
च्या गावात.
काय नाही लागत असं बोलू नको अजिबात.
का आपण हे आता काय निर्मला देवी कमवणार कुठून?
या GST रिफॉर्म्सनी आपल्या शेतकऱ्यांवर कसा प्रभाव पडलाय, चांगला की वाईट?
पॉझिटिव्हली.
चांगलं, आता एवढं सगळं चांगलं केलं तर हे पण चांगलंच करणार ते लोक.
चांगला आहे.
मी पण चांगला आहे.
नाही, ते गुगली असणार, परत ते दांडीगुळीवाला विषय असणार.
चांगला बदल आहे, कारण का शेतकऱ्यांसाठी नेहमी चांगलेच बदल करतात, वाईट बदल करून त्यांना राहायचंय ना सरकारमध्ये.
तो तो बोलतो चांगलं होणार, मी बोलतो नाही.
नाही, पण एक पॉईंट मला मिळतंय, thank you.
पण तू हो किंवा नाही असं उत्तर द्यायचं होतं.
रोज बोलले मी ना.
जेवढे कमी केले तेवढं चांगलंच केलं त्यांच्यासाठी. It is एक रिक्वायर्ड फॉर अस. ॲग्रिकल्चर आपल्याकडचं म्हणजे आपण म्हणतो तसं बॅकबोन आहे आपल्या इकॉनॉमीचं.
आणि या दांडीगोलमध्ये विनर आहे चिन्मय.
मी खुश आहे मित्रा तुझ्यासाठी.
Thank you.
काहीतरी आयुष्यात त्याला जिंकायलाच पाहिजे.
म्हणजे तुला कसं वाटतंय जिंकून?
मला
म्हणजे ते एक तर चिटिंग केली तिने, हा तिथे ठेवला आणि त्याला
मधुमिता.
जिने होमवर्क केला नव्हता ती जिंकली आहे.
सिलेबसच्या बाहेरचा आला यार हे.
कॉंग्रॅच्युलेशन. या क्विज नंतर तुम्हाला असं वाटतं का त्यात तुम्हाला जरासं जास्त माहिती आहे GST बद्दल आणि आपल्याला आपल्या टॅक्सेसबद्दल माहिती पाहिजे का आणि का?
I guess you should know about it.
GST बद्दलच नाही, बाकी सगळ्याच गोष्टीबद्दल अ, आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. म्हणजे माझ्यासारखं नका वागू प्लीज, स्वतःचं नॉलेज वाढवा.
ते सगळं तुम्ही जस्ट एक गुगल जरी केलं तरी तुम्हाला सगळी लिस्ट येते.
माझ्या उत्तरांवरनं मला वाटतंय देवांगला GST बद्दल नवीन गोष्टी शिकायला मिळाल्या आहेत आज.
आता आम्हाला जाऊन GST ची कल्पना आली आहे.
हो.
म्हणजे आता कॉफी पिणं पण बंद करावं.
चहा पी ना, चहावर GST नाहीये बाबा.
पित्त होतं मला चहा पिल्याने.
मग पित्तांच्या औषधावर GST नाहीये ना. तू जिंकलास चालेल, आपण मन जिंकते मन.
असं.
तुम्हाला जर आमचा हा दांडीगुलचा एपिसोड आवडला असेल तर प्लीज vishay kholला सबस्क्राईब करा. आम्ही ऑलमोस्ट एक वर्षानंतर Dandi gul घेऊन आलोय.
Yes.
Please subscribe करा आणि पुढच्या एपिसोडमध्ये त्यांना काय बघायला पाहिजे कमेंट्स मध्ये टाका.
काय? सांगा आम्हाला.
तू ये वाक्य परत.
आता आपण GST केलंय तर आपण मग central G S T, state G S T, I G S T आणि युनियन टेरिटरीवाला GST आपण या विषयांवर करू शकतो, म्हणजे मला आवडेलच.
सगळं GST वरच. एक एपिसोड काय जिंकलास, तुला GST वर सगळं करायचंय.
आणि vishay kholला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
ठीक आहे, बाय.
बाय.